नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. बघा, आपण आज अशा केमिकल स्टॉकबद्दल डिस्कस करणार आहोत जे की चांगला मल्टीबॅगर रिटर्न आपल्याला केमिकल स्टॉकमधून मिळवून देण्याचा प्रयत्न करतील केमिकलचे स्टॉक, बरोबर आहे. केमिकल सेक्टर सध्या आपल्याला डाऊन असताना दिसते, पण ज्यावेळेस कुठलेही सेक्टर आपल्याला डाऊन असताना दिसते अशा सेक्टरमध्ये आपण अशा वेळी इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचे आहे. का? एखादंच कुठलंही सेक्टर जर गतीमध्ये असेल जे किंवा फॉर्ममध्ये असेल तर अशा सेक्टर सुप अशा सेक्टरला आपण थोडंसं वेट केलं पाहिजे, थोडंसं वॉच केलं पाहिजेत. पण जे सेक्टर डाऊन आहे सध्या, जिथं डाऊन आहे तिथे आपण जर इन्व्हेस्टमेंट केली तर ते आपणाला काही दिवसामध्ये चांगला परतावा मिळवून देण्याचा प्रयत्न करतील. आणि केमिकल सेक्टर एक तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न का करतो मी, कारण की केमिकल सेक्टरवर माझा जास्त भरोसा आहे. केमिकल सेक्टर हे असं सेक्टर आहे की ते बऱ्याच ठिकाणी वापरले जातो. जसं की फॉर एक्झाम्पल जर बघितलं आपण तर फूडमध्ये सुद्धा आपल्याला केमिकल सेक्टरचा उपयोग केला जातो. आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये रोजच्या जे लागणाऱ्या वस्तू आहेत याच्यामध्येही आपल्याला केमिकल सेक्टरचा वापर बऱ्याच प्रमाणात केला जातो आणि बऱ्याच प्रमाणात आपल्याला करताना दिसतो आपण. बघा, फूड आपण रोजच्या आहारामध्ये सुद्धा आपल्याला काय तर केमिकलचा वापर केला जातो. फूडमध्ये पण सुद्धा केमिकल असतं. त्याच्यानंतर आपण डेली रुटीनमध्ये जर बघितलं तर साबण, निरमा, पेस्ट सगळ्या गोष्टीमध्ये या डेली रुटीनमध्ये जर बघितलं तर आपण याच्याही मध्ये सुद्धा केमिकलचा वापर केला जातो. त्यानंतर आपण परिधान करतो कपडे, त्याच्यामध्ये पेंट लागते. पेंटमध्येही सुद्धा काय तर एक पेंटमध्ये सुद्धा पण केमिकलचा एक उपयोग आहे. I T sector, त्याच्यानंतर I T सेक्टरमध्ये सुद्धा पण पेंटचा उपयोग केला जातो. बऱ्याच ठिकाणी फर्टिलायझर्स, शेती कामासाठी शेतीमध्ये जर फर्टिलायझर्स, खते बियाणे त्याच्यामध्ये पण काय केमिकलचा वापर केला जातो. केमिकल एक असं सेक्टर आहे की बऱ्याच ठिकाणी या केमिकलचा उपयोग केला जातो आणि बऱ्याच ठिकाणी या केमिकलचा वापर केला जातो. त्यामुळे मी या केमिकल सेक्टरवर इथला बुलिश असतो, इथला बुलिश आहे की खरोखर हा सेक्टर कधी ना कधी ना पण चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसेल. कारण की हा सेक्टर डाऊन जाण्याचा इथे प्रश्न येणारच नाही, कारण की बरेच ठिकाणी केमिकलपासून बऱ्याच गोष्टी तयार होतात. तर त्यासाठी केमिकल एक सेक्टर चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसेल, आजही दिसते आणि आणखीन भविष्यात सुद्धा केमिकल सेक्टरला भयानक स्कोप असताना दिसेल. तर आपला जास्त विचार न करता आपण केमिकल सेक्टर छोट्या छोट्या स्टॉकमध्ये जर इन्व्हेस्टमेंट केली तरी आपल्यासाठी बेहतर असू शकते आणि ते लॉंग टर्मसाठी आपण जर इन्व्हेस्टमेंट केली तर आपल्यासाठी ती कधी पण चांगली असू शकते. म्हणून त्यासाठी मला एक सांगायचं वाटतंय की केमिकल सेक्टरमध्ये आपण थोडीशी जास्त इन्व्हेस्टमेंट करावी. केमिकलचे स्टॉक आपल्या पोर्टफोलिओमध्ये आपण जर ॲड केले तर चांगल्या पद्धतीने आपल्याला परतावा कमी दिवसामध्ये सुद्धा मिळण्याची जास्त शक्यता आहे.
सर्वप्रथम जर बघितलं आपण तर यशो इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीबद्दल डिस्कस करूयात. एका दिवसामध्ये जर ओव्हर रिटर्न जर बघितला या कंपनीचा तर आपल्याला दोन पर्सेंटपर्यंत मायनस दिसतो. किती दोन कितीतरी वेळेस या कंपनीबद्दल आपण डिस्कस केलेलं आहे आणि एकदम फ्लॅट आहे कंपनी. आता आपल्याला एकदम लेवलला बॉटमला सध्या मिळते. सतराशे एकोणसाठ रुपये एका स्टॉकची सध्याची प्राइस दिसते आपल्याला. एका महिन्याचा जर ओव्हर रिटर्न जर बघितला या कंपनीचा तर आपल्याला तीन पॉईंट अठ्ठेचाळीस पर्सेंटपर्यंत इतका दिसतो. सहा महिन्यामध्ये जर बघितलं तर एकदम फ्लॅट आणि मॅक्सचा जर विचार करू तर एकदम फ्लॅट. मार्केटला कंपनी लिस्ट कधी झालेली? मार्केटला लिस्ट कंपनी झाली पंचवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस, म्हणजे एक वर्ष आणखीन कंपनीला पूर्ण झालेलं नाही आणि एका वर्षामध्ये कंपनी एकदम फ्लॅटमध्ये आहे. बघू शकतो आपण थोडीशी या स्टॉकमध्ये गिरावट होती, परत या स्टॉकनं थोडीशी तेजी दिली आणि परत थोडीशी गिरावट आहे. म्हणजे आपणाला इथेही स्टॉक हा आपण इथे इन्व्हेस्टमेंट करू शकतो, या स्टॉकसोबत लॉंग टर्मसाठी चालू शकतो. या कंपनीच्या मार्केट कॅपचा जर आपण विचार करूयात तर मार्केट कॅप जर बघितलं तर बघू शकतो आपण एक दोन हजार करोडचं कंपनीचं मार्केट कॅप आपल्याला नजरेसमोर दिसते. स्टॉकचा पी जर बघितला तर जवळपास आपल्याला छत्तीसचा स्टॉकचा पी सुद्धा दिसतो या कंपनीचा. एक छोटी कंपनी डिव्हिडंड एक छोट्या प्रमाणात ही डिव्हिडंड सुद्धा देताना दिसते. झिरो पॉईंट झिरो तीन पर्सेंटपर्यंत डिव्हिडंड सुद्धा देते. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट जर बघितला तर अकरा पर सॉरी आर ओ सी कंपनीचा बघितला तर बावीस पॉईंट तीन पर्सेंटपर्यंत आणि आर ओ बघितला तर एकतीस पॉईंट तीनपर्यंत. आणि फेस व्हॅल्यू जर बघितला कंपनीचा तर आपल्याला फेस व्हॅल्यू हा दहाचा दिसतो. सेल बघणं गरजेचं आहे. कंपनीचा सेल जर बघितला तर मार्च दोन हजार अठरामध्ये एकशे एकोणसत्तर करोड, त्यानंतर एकशे ऐंशी करोड, एकशे पंच्याण्णव करोड, दोनशे पन्नास करोड, तीनशे चाळीस करोड, त्याच्यानंतर दोनशे सत्त्याण्णव करोड, तीनशे एकोणसाठ करोड, सहाशे चौदा करोड, सहाशे सत्तर आणि पाचशे सदुसष्ट. म्हणजे कंपनी कुठेतरी चांगल्या पद्धतीने परफॉर्म करताना दिसते, नवीन कंपनी असून सुद्धा. नेट प्रॉफिटचा जर विचार करूया तर दोन करोड, चार करोड, आठ, बारा, म्हणजे कंपनी प्रत्येक वेळेस हंड्रेड पर्सेंटपेक्षा चांगल्या पद्धतीने आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये नंबर इन्क्रीज करताना दिसते. बाराहून एकवीस, एकवीसहून त्रेपन्न, चौसष्ट आणि पंचावन्न, म्हणजे कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसते. बॅलन्स शीटवर जर नजर टाकली तर चारशे चौऱ्याऐंशी करोड या कंपनीवर कर्ज आहे मित्रांनो. रिझर्वचा जर विचार केला तर दोनशे बावन्न करोड इतका रिझर्व आहे. रिझर्व थोडंसं कमी आहे आणि या कंपनीवर खर्च कर्जाचा एक पॉईंट थोडासा जास्त या दिसतो, तर ते लक्षात येणं गरजेचं आहे. प्रमोटर जर होल्डिंग बघितली तर कंपनीकडे मालकाकडे जर बघितलं तर जवळपास बहात्तर पॉईंट तेहतीस पर्सेंट ही प्रमोटर होल्डिंग आहे आणि फंड इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये झिरो पॉईंट तेरा पर्सेंट. मागच्या क्वार्टरपेक्षा या क्वार्टरमध्ये प्रमोटर होल्डिंग आपली थोडीशी इन्क्रीज होताना दिसते, थोडीशी वाढलेली दिसते. मागच्या क्वार्टरमध्ये एकाहत्तर पॉईंट चोपन्न पर्सेंट होती, आत्ता प्रमोटरनं होल्डिंग आपली कुठेतरी वाढवलेली दिसते बहात्तर पॉईंट तेहतीस पर्सेंट इतकी आपली प्रमोटरनं होल्डिंग या कंपनीमध्ये करून ठेवलेली दिसते. नेक्स्ट कंपनीबद्दल जर बघितलं तर ए वन ॲसिड लिमिटेड आणि स्टॉकची प्राईस जर बघितली आपण तर तीनशे चोपन्न या स्टॉकची प्राईस आपल्याला दिसते. एका दिवसाचा रिटर्न जर बघितला तर एक पर्सेंटपर्यंत आपल्याला एकदम फ्लॅट वाटतो. एका महिन्यामध्ये एकदम फ्लॅट आहे कंपनी, जास्त गिरावटसुद्धा नाही आणि जास्त तेजीमध्ये सुद्धा नाही. पण मागील कंपनी लिस्ट झालेली बारा ऑक्टोबर दोन हजार अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस कंपनीला पाच वर्ष कंप्लीट झालीत मित्रांनो. आणि पाच वर्षामध्ये जर बघितलं कंपनीना तर जवळपास सहाशे त्रेसष्ट पर्सेंट म्हणजे वार्षिक कंपनी वार्षिक सी ए जी आर जर बघितलं तर हंड्रेड पर्सेंट जर सी ए जी आरनं कंपनी काम करताना दिसते आणि रिझल्ट पण देताना दिसते आणि परफॉर्मन्ससुद्धा करताना दिसते. प्रॉफिटमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीची या कंपनीची ग्रोथ दिसते आपल्याला. बघू शकतो बऱ्याच दिवस एका रेंजमध्ये स्टॉक होता तरी पण या स्टॉकमध्ये गिरावट नाही आहे. त्या दिवशीच आपण या स्टॉकबद्दल डिस्कस ऑलरेडी केलेले आहे. आणि आजही बघू शकतो आपण इथं आणखीनही सुद्धा एकदम फ्लॅट आहे. इथं जे ज्यांच्याकडे नसेल ते इथंही या स्टॉकमध्ये एंट्री घेऊ शकतो, कारण की कंपनीचं कामकाज चांगल्या पद्धतीचं आहे आणि कंपनी चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना सुद्धा आपल्याला दिसून येते. लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी हा स्टॉक पण आपल्यासाठी उत्तम असू शकतो. तर या स्टॉकसोबत आपण विचार करू शकतो इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी. नेक्स्ट कंपनीबद्दल जर बघितलं तर ॲड शॉप ई रिटेलर लिमिटेड या कंपनीची बघ बघू स्टॉकची प्राईस जर बघितली आपल्याला तर सत्तावीस रुपये एका स्टॉकची प्राईस दिसते. एका महिन्यात जर ओव्हर रिटर्न जर बघितला तर जवळपास आपल्याला आठ ते नऊ पर्सेंटपर्यंत मायनससुद्धा दिसते कंपनी. आणि सहा महिन्यात जर बघितलं तर सत्तावीस पर्सेंटपर्यंत मायनस दिसते. आणि मॅक्सचा जर विचार करूयात तर मार्केटला कंपनी लिस्ट कधी झालेली तर मार्केटला लिस्ट कंपनी झाली चौदा सप्टेंबर दोन हजार अठरा. तेव्हापासून जर बघितलं म्हणजे एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस पाच वर्ष कंप्लीट झालेत. पाच वर्षामध्ये कंपनीनं दोनशे अठ्ठ्याहत्तर पर्सेंट पर्यंत रिटर्न मिळवून दिला होता. आणि एक वेळेस अशी होती की कंपनीनं जवळपास दोन वर्षामध्ये म्हणजे अठरा ते बावीस चार वर्षामध्ये कंपनीने सतराशे पर्सेंटपर्यंत रिटर्न मिळवून दिला होता. आणि ही कंपनी आता आपल्याला ऑलरेडी डिस्काउंटला सुद्धा मिळते. बघा डिस्काउंटला जवळपास सत्तर ऐंशी पर्सेंटपर्यंत डिस्काउंटला मिळते. तर मग हा डिस्काउंट इथला कशामुळे असू शकतो? नेमकं या कंपनीचं काय कामकाज खराब आहे की मॅनेजमेंट खराब झालेले आहे की प्रमोटरनं आपली होल्डिंग त्याच्यामधून कमी केलेली, हे बघणं गरजेचं आहे. हे डिस्काउंटचं कारण बघणं. कुठल्याही कंपनीमध्ये जर आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर त्यासाठी जर असं जर इथलं जर या स्टॉकमध्ये जर कुठल्याही स्टॉकमध्ये जर जास्त प्रमाणात जर गिरावट असेल तर त्या कंपनीचं रिझन बघणं गरजेचं आहे, त्या कंपनीचं मॅनेजमेंट बघणं गरजेचं आहे, त्या कंपनीमध्ये काही फ्रॉड आहे का हे बघणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपण डिसाईड करू शकतो त्या कंपनीमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करणं आपल्यासाठी योग्य आहे की नाही. तर त्या अगोदर आपण या कंपनीमध्ये इथली गिरावट दिसते आपल्याला जवळपास ऐंशी पर्सेंटपर्यंत हा स्टॉक खाली पडलेला दिसतो, बरोबर आहे. तर इतका जर गिरावट असेल एखाद्या स्टॉकमध्ये तर तिथं आपल्याला गरजेचं आहे बघणं की कंपनीमध्ये नेमकं काय कशाचा प्रॉब्लेम असू शकते आणि इथलं चार्ट खाली येण्याचं कारण काय असू शकते.
कंपनीच्या मार्केट कॅपचा जर विचार करूया तर फक्त आपल्याला सत्याहत्तर करोड कंपनीचा मार्केट कॅप दिसते, म्हणजे खूप छोटी कंपनी दिसते आणि हाय रिस्क दिसते कंपनीमध्ये. आणि पी जर बघितलं मित्रांनो तर सर्वात कमी एकदम सहाचा पी दिसतो, म्हणजे खूपच स्वस्तामध्ये आपल्याला ही कंपनी आजही सुद्धा पडते. आणि आर ओ सी बघितलं सम कंपनीचं तर सर्वात बेस्ट आहे, अडतीस पर्सेंटपर्यंत आर ओ सी आहे आणि आर ओ ई बघितलं तर सव्वीस पर्सेंटपर्यंत तोही दिसतो आपल्याला. फेस व्हॅल्यू पण सुद्धा आपल्याला दहाचा दिसतो. आता चार्ट खाली जाण्याचं कारण काय आहे? इथं जर आपण बघू शकतो, जर सेलमध्ये जर डाऊन जर जात असेल तर नक्कीच हा चार्ट खाली जाण्याचं कारण असू शकतं चांगलं. पण जर चार्ट खाली चालला आणि प्रॉफिट जर चांगल्या पद्धतीनं कंपनी बनवताना दिसत असेल, सेलमध्ये जर ग्रोथ असेल कंपनीच्या, तर नक्कीच ते चार्ट आणखीन वर जाण्याची शक्यता आहे. तर ते हे लक्षात येणं गरजेचं आहे. कुठलीही कंपनी आपल्या प्रॉफिटलाच फॉलो करते. ज्या कंपनीचं चांगल्या पद्धतीनं जर प्रॉफिट आणि नेट प्रॉफिट आणि सेलमध्ये जर ग्रोथ असेल तर ती कंपनी कधी पण वरी जाण्याची शक्यता असते, बरोबर आहे. कुठलीही कंपनी आपल्या प्रॉफिटलाच फॉलो करते. काही दिवसाच्या नंतर एक दोन वर्ष ती वेळ घेऊ शकते, पण त्याच्यानंतर आपल्या प्रॉफिटलाच फॉलो करते. तर आपण बघू शकतो त्या अगोदर प्रॉफिट कशा पद्धतीनं कंपनी इन्क्रीज करताना दिसते. सेलमध्ये जर बघितलं आपण मार्च दोन हजार सोळाचा आपल्यासमोर डाटा दिसतो. सुरुवातीला बघू शकतो दोन करोड, त्याच्यानंतर पाच करोड, बारा करोड, बावीस करोड, सदतीस करोड, अठ्ठ्याहत्तर करोड, एकशे छप्पन करोड, एकशे सत्त्याण्णव करोड आणि एकशे ब्याण्णव. बघा सेलमध्ये जर बघितलं तर सतत कंपनीना ग्रोथ दिसते आपल्याला, एक चांगल्या पद्धतीने जंप घेताना कंपनी आपल्याला सेलमध्ये दिसते. ऑपरेटिंग प्रॉफिट जर बघितलं कंपनीचं तेही चांगल्या पद्धतीने, आणि नेट प्रॉफिट जर बघितलं तर सुरुवातीला बघू शकतो आपण एकदम झिरोमध्ये होती कंपनी, नंतर एक करोड एक करोड आणि एकूण डायरेक्ट कंपनीनं आठ करोडवर जंप घेतलेली, म्हणजे एक भयानक जंप आहे. तिथून एकोणीस आणि एकोणीस नेट प्रॉफिटमध्ये सुद्धा कंपनी चांगलं काम करताना दिसते आणि सेलमध्ये पण कंपनी चांगलं काम करताना दिसते. बॉरोईंग जर बघितलं तर कंपनीवर कर्ज जर विचार केला इथं बघू शकतो आपण फक्त एक बारा करोडचं या कंपनीवर कर्ज दिसते. आणि रिझर्व्हचा जर विचार केला या कंपनीचा तर जवळपास आपल्याला रिझर्व्ह शहाऐंशी करोड इतका रिझर्व्ह दिसते. का इतका रिझर्व्ह का आहे तर इतका रिझर्व्ह आहे तर इतका रिझर्व्ह असण्याचं कारण आहे की कंपनी प्रत्येक वेळेस सेल चांगल्या पद्धतीने करते, त्यामुळे कंपनी आपला रिझर्व्ह सतत वाढवताना दिसते. सुरुवातीला बघू शकतो पाच करोड, सहा करोड, नऊ करोड, वीस करोड, एकोणऐंशी आणि शहाऐंशी प्रत्येक वेळेस कंपनी आपला रिझर्व्ह वाढता वाढवताना दिसून येते. नेट इथं जर शेअर होल्डिंग पॅटर्नवर जर नजर टाकली तर आपल्याला बघू शकतो प्रमोटरकडे जवळपास सत्तावीस पर्सेंट आहे आणि पब्लिककडे जर विचार केला तर बहात्तर पर्सेंट पब्लिककडे. तर खूप रिस्क कंपनी, हाय रिस्क आणि हाय रिवॉर्ड इथून मिळू शकतो, पण कॅपिटल आपली थोडी असावी. कारण की मी प्रत्येक वेळेस सांगतो की जिथं कंपनीमध्ये प्रमोटर होल्डिंग कमी असते अशा ठिकाणी आपल्याला होल्डिंग आपली कमी करायची, जास्त करायची असते. जिथं प्रमोटर होल्डिंग जास्त आहे तिथं आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची असते, बरोबर आहे. तर इथं प्रमोटर होल्डिंग थोडीशी आपल्याला कमी वाटते, म्हणजे बरीच कमी वाटते आणि पब्लिककडे बहात्तर पर्सेंट होल्डिंग आहे. तर आपल्याला एक मिनिमम नॉर्मल एक अमाऊंट इथं आपण ॲड करून लॉंग टर्मसाठी चालायचं. जास्त या कंपनीमध्ये रिस्क घ्यायची नाही मित्रांनो, खूप हाय रिस्क स्टॉक आहे, म्हणजे इथून रिवॉर्ड पण चांगल्या पद्धतीने मिळू शकतो आणि रिस्क पण आपल्याला जास्त पडू शकतो. त्यामुळं या स्टॉकमध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट न करता एक थोडीशी कॅपिटल ॲड करायची, कारण सत्तावीस रुपयाला एक स्टॉक पडतो आपला. एक हजार दोन हजार रुपये जर इन्व्हेस्टमेंट केली का तर इथं हा स्टॉक बराच डिस्काउंटला मिळतो आपल्याला, बरोबर आहे. इथून जेव्हा जर हा स्टॉक चांगल्या पद्धतीनं जर परफॉर्मन्स करताना दिसेल तर कमी दिवसामध्ये इथून आपल्याला रिटर्न चांगल्या पद्धतीने मिळू शकतो. त्यासाठी आपण एक थोडी एक दोन हजार तीन हजाराची एक रिस्क थोडीशी नॉर्मल घ्यायची आणि लॉंग टर्मसाठी हा स्टॉक आपल्याला सोडून द्यायचा. नेक्स्ट स्टॉकबद्दल जर बघितलं तर केमक्रस एंटरप्राइज लिमिटेड या कंपनीबद्दल आपण बरेच वेळेस डिस्कस केलेले, परत आज बघू शकतो. स्टॉकची प्राइस जर बघितली आपल्याला तर दोनशे नव्वदची स्टॉकची प्राइस दिसते आपल्याला. एका महिन्याचं जर ओव्हर रिटर्न जर बघितला तर जवळपास पाच पर्सेंटपर्यंत कंपनी आपल्याला प्लसमध्ये जाताना दिसते. आणि सहा महिन्याचा जर विचार करू तर जवळपास बारा पर्सेंटपर्यंत ही कंपनी निगेटिव्ह सुद्धा जाताना दिसते आपल्याला. आणि मॅक्सचा जर विचार करूया तर कंपनी मार्केटला लिस्ट झालेली दोन हजार सतरा, म्हणजे कंपनीला पाच वर्ष कंप्लीट झालेत आणि पाच वर्षामध्ये मित्रांनो बघा किती पर्सेंटेजमध्ये या कंपनीनं दाखवलेले आपल्याला तेवीस पर्सेंट तेवीसशे पर्सेंटपर्यंत रिटर्न या कंपनीला मिळून दिला दिसतं. आणि एक वेळ अशी होती की चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना कंपनीनं जवळपास आपल्याला साडेतीन ते जवळपास चार हजार पर्सेंटच्या आसपास कधी तर एक चार वर्षामध्ये या कंपनीनं आपल्याला मिळून दिले, चार ते पाच वर्षामध्ये इथले पर्सेंट मिळून दिलेले दिसतात. आणि आता हा सध्या आपल्याला स्टॉक डाऊन दिसतो का? डाऊन जाण्याचे कारण काय तर केमिकल सेक्टर सध्या तरी आपल्याला डाऊन आहे. पूर्ण केमिकल पूर्ण केमिकल सेक्टर डाऊन असल्यामुळे हे चांगले चांगले स्टॉक सुद्धा आपल्याला डाऊन आहेत. आणि ज्या दिवशी केमिकल सेक्टर चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसेल त्या दिवशी एक कंपनी ह्या कंपन्या चांगल्या परफॉर्मन्स करताना दिसतील. पण ही लेवल आपल्याला मिळणार नाही परत, या लेवलला आपल्याला इन्व्हेस्टमेंट करू शकत नाही आपण. बरेच वेळेस हा स्टॉकचं एक नेचर आहे, बऱ्याच वेळेस एकदम फ्लॅट असतो, त्याच्यानंतर थोडीशी तेजी येते स्टॉकमध्ये, परत थोडासा फ्लॅट, परत तेजी, परत फ्लॅट, परत तेजी, परत म्हणजे असं करता करता स्टॉक थोडा थोडा हळूहळू हळू वरच्या दिशेने चालला जातो. आणि चांगल्या पद्धतीचा स्टॉक हाही स्टॉक चांगल्या पद्धतीचा आहे आणि एक लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी हा स्टॉक आपल्यासाठी अत्युत्तम असू शकतो. अर्चन केम इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीबद्दल आपण कितीतरी वेळेस डिस्कस केले आहे. धर्माज कॉर्पोरेट आणि अर्चन केमिकल इंडस्ट्रीज या दोन स्टॉकबद्दल मी बराच बुलिश आहे. बरेच वेळेस आपण या कंपनीबद्दल व्हिडिओ ऑलरेडी बनवलेले आहेत. दोन्ही पण चांगल्या पद्धतीचे स्टॉक आहेत आणि दोन्ही पण चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसतात. बऱ्याच वेळेस या कंपनीचे रिझल्ट पण सुद्धा प्रत्येक वेळेस चांगल्या पद्धतीने येताना आपल्या नजरेसमोर दिसतात. स्टॉकची प्राइस जर बघितली तर जवळपास सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपयाला आपल्याला एक स्टॉकची क्वांटिटी पडू शकते. एका महिन्यामध्ये सहा पर्सेंटपर्यंत रिझल्ट दिसतो, सहा महिन्यामध्ये सात पर्सेंटपर्यंत. आणि मॅक्सचा जर विचार करूया तर एकदम फ्लॅटमध्ये पकडणं गरजेचं आहे, अशा रेंजमध्ये स्टॉक पकडणं गरजेचं आहे. कारण की आजही आपण बघू शकतो मार्च पंचवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस आणि इथं आता आपल्याला चोवीसमध्ये म्हणजे एक ते दीड वर्ष कंप्लीट झालेले कंपनीला आणि एक ते दीड वर्षामध्ये आपल्याला जास्त पर्सेंट आणखीन या कंपनीनं ग्रो केलेली नाही, आणखीन ग्रोईंग कंपनी झालेली नाही, बरोबर आहे. तर आपल्याला एक असंही समजू शकतो आपण की हा स्टॉक आपल्याला आताही बॉटमला सुद्धा मिळतो आणि आपल्याला इथं पण इथं पण आपण या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. बघा, तर त्या अगोदर या कंपनीचा एक वेळेस आपल्याला फंडामेंटल चेक करणं गरजेचे आहे. मार्केट कॅप जर विचार केला तर बघू शकतो आपण एक आठ हजार करोड या कंपनीचा आपल्याला मार्केट कॅप सुद्धा दिसतं. आणि स्टॉकचा पी जर बघितला तर एकवीसचा, म्हणजे इंडस्ट्रीच्या लेवलला जर बघितला तर स्टॉकचा पी आपल्याला हा चांगला पद्धतीचा दिसतो, म्हणजे स्वस्तामध्ये दिसतो. एक झिरो पॉईंट छत्तीस पर्सेंटपर्यंत कंपनी डिव्हिडंड सुद्धा देताना दिसते. आर ओ सी बघितला कंपनीचा तर पंचेचाळीस पॉईंट सहा पर्सेंटपर्यंत, आर ओ बघितला तर चव्वेचाळीस पॉईंट नऊ पर्सेंटपर्यंत, म्हणजे जवळपास पंचेचाळीस पर्सेंटपर्यंत कंपनीचा आर ओ सुद्धा दिसतं. फेस व्हॅल्यू जर बघितला तर तो फेस व्हॅल्यू पण सुद्धा आपल्याला दहाचा दिसतो. सेल कशामध्ये कंपनी बनवताना दिसते. मार्च दोन हजार अठराचा आपल्यासमोर डाटा दिसतो. एक चारशे एकोणचाळीस करोड, नंतर पाचशे सहासष्ट करोड, नंतर सहाशे आठ करोड, नंतर सातशे एकसष्ट एकेचाळीस करोड, त्यानंतर अकराशे करोड, चौदाशे आणि चौदाशे. कंपनीची सेल ग्रोथ जर बघितली तर खूप चांगल्या पद्धतीने कंपनी सेल ग्रोथ आहे. नेट प्रॉफिट जर विचार करू तर सुरुवातीला एक ऐंशी एकोणऐंशी करोडनं कंपनी मायनसमध्ये होती, परत प्लसमध्ये आली, परत मायनसमध्ये गेली छत्तीस करोडनं, परत प्लसमध्ये आली सदुसष्ट करोड आणि त्याच्यानंतर एकशे एकोणनव्वद आणि तीनशे चौऱ्याऐंशी आणि चारशे. म्हणजे आता इथं कंपनी या लास्टला तीन चार क्वार्टरमध्ये मोठी कंपनी जंप घेताना आपल्याला दिसून येते. बॅलन्स शीटवर जर नजर टाकली तर बॅलन्स शीट बघू शकतो, फक्त चौसष्ट करोड कंपनीवर कर्ज आहे. आणि रिझर्व्हचा जर विचार केला तर जवळपास पंधराशे पंचेचाळीस करोड या कंपनीकडे रिझर्व्ह सुद्धा आहे. सुरुवातीला बघितलं तर आपण कर्ज या कंपनीवर भरपूर प्रमाणात होतं, हळूहळू कंपनी कर्ज आपलं कमी करताना दिसते आणि रिझर्व्हमध्ये जर विचार केला तर रिझर्व्ह कंपनी आपल्याला वाढवताना सुद्धा दिसते. या कंपनीचे शेअर होल्डिंग पॅटर्नवर जर नजर टाकली तर आपल्याला जर समोर दिसू शकते, प्रमोटरकडे जवळपास त्रेपन्न पॉईंट छेचाळीस पर्सेंट इतकी प्रमोटर होल्डिंग आहे. फॉरेन इन्व्हेस्टर कंपनीमध्ये जवळपास चार पॉईंट पंधरा पर्सेंटपर्यंत फॉरेन इन्व्हेस्टर दिसतात. डोमेस्टिक इन्व्हेस्टर सुद्धा चांगल्या पद्धतीने या कंपनीमध्ये इन्क्रीज आहेत. अठ्ठावीस पॉईंट एकोणसत्तर पर्सेंट डोमेस्टिक इन्व्हेस्टर आहेत. म्हणजे ओव्हरऑल जर विचार जर केला तर जवळपास कंपनीमध्ये सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पर्सेंट ही इन्व्हेस्टर लोकांकडे इन्व्हेस्टमेंट आहे आणि पब्लिककडे जर विचार केला तर फक्त तेरा पर्सेंट फक्त पब्लिककडे. बघा, अगोदरच्या स्टॉकमध्ये आपण बघितलं तिथं आपली पब्लिक कमी, पब्लिक जास्त प्रमाणात आहे आणि प्रमोटर कमी प्रमाणात आहे, बरोबर आहे. तर तिथं थोडीशी रिस्क आहे, ज्यांना रिस्क घ्यायची तिथं ते रिस्क घेऊ शकतात, पण अशा स्टॉकमध्ये आपण रिस्क घेतली पाहिजेत का तर इथे इन्व्हेस्टर लोक जास्त प्रमाणात अवेलेबल आहेत. या इन्व्हेस्टर लोकांचा या कंपनीवर जास्त भरोसा आहे, प्रमोटरचा सुद्धा भरोसा आहे. इन्व्हेस्टर लोक हे फॉरेन इन्व्हेस्टर आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर हे स्वतः कंपनीला व्हिजिट देतात आणि यांना कंपनीचं मॅनेजमेंट, सर्व प्रकारचं मॅनेजमेंट माहीत असतं आणि बिझनेस सुद्धा या कंपनीचा माहीत असतो. त्याचमुळे त्या लोकांनी आपली चांगली इन्व्हेस्टमेंट या इथं कंपनीमध्ये करून ठेवलेली असती. तर अशा कंपनीमध्ये आपण जास्त लक्ष ठेवलं पाहिजे. अशा कंपनीवर जास्त आपण फोकस ठेवणं आपल्याला गरजेचं आहे. कारण की या कंपनीमध्ये जर बघितलं तर जवळपास फक्त तेरा पर्सेंटपर्यंत ही प्रमोटर होल्डिंग आहे. तर त्यासाठी या कंपनीवर मी बराच बुलिश आहे. बरेच वेळेस आपण व्हिडिओ ऑलरेडी डिटेल्समध्ये दिलेले आहेत आणि कंपनी एकदम फ्लॅट आहे, म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस पर्सेंट म्हणजे जास्त कंपनींना नाही झालेले. आणि ज्या दिवशी कंपनीचं सेक्टर चांगलं चालेल, chemical सेक्टर चांगलं चालेल, त्या दिवशी ही लेवल आपल्याला या कंपनीची मिळणार नाही मित्रांनो, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि केमिकल स्टॉक कधी पण चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करतील. खरोखर केमिकल सेक्टर इतके भयानक तेजीने वाढतील, फक्त एक वेळेस सेक्टर चालणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपल्याला बऱ्याच एक ते दीड वर्ष झाले केमिकल सेक्टर डाऊन आहे सध्या, बरोबर आहे. तर डाऊन असताना याच्या याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. ज्या लोकांना या केमिकल सेक्टरबद्दल माहिती आहे अशाच लोकांनी या केमिकल सेक्टरमध्ये इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली आणि तेच या कंपन्यांबद्दल बुलिश आहेत. ज्यांना हे सेक्टर आणखीन चालताना दिसत नाही त्यामुळे या कंपन्याकडे दुर्लक्ष बऱ्याच लोकांचं आहे. पण जेव्हा ह्या कंपन्या चांगला ग्रो करताना दिसतील तेव्हा ह्या छोट्या छोट्या कमी आणि ह्या बॉटम हे बॉटम परत मिळणार नाहीत की तिथं हाय लेवलला मग गेल्याच्या नंतर इन्व्हेस्टमेंट करतील. पण तिथं आपल्याला इन्व्हेस्टमेंट न करता आपल्याला इथं या लेवलला इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं वाटतंय, बरोबर आहे. मित्रांनो, जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. चॅनलवर जर नवीन कुणी आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.